क्षीरसागर. मी आता तिसरी शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे आणि भारताची शान आहे आणि आमचा प्राण आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की सर्वात प्रथम चंद्रावर राकेशजी शर्मा गेले होते. गेले व माघारी आले. आल्यानंतर त्यांची इंदिरा गांधींशी भेट झाली. इंदिरा गांधींनी राकेशजींना एक प्रश्न विचारला, राकेशजी, तुम्ही चंद्रावर गेले, जाताना तुम्हाला अनेक देश दिसले, परंतु त्यात आपला भारत देश कसा दिसला? राकेशजींनी असे उत्तर दिले की सर्वांचे मन भरून गेले. राकेशजी असे म्हणाले, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आहेच आपला भारत देश, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. ना कोणासाठी ना श्रीमंतीसाठी. आयुष्य खूप छोटे आहे, ते जगायचे फक्त आपल्या भारत देशासाठीच. बोला भारत माता की जय.